ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
विद्यमान आमदार राम सातपुते यांच्याकडे कोट्यवधी रुपये आले कोठून डॉक्टर मारुती पाटील. मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, गरीब घरातून आलोय असे भावनिक वक्तव्य करणाऱ्या भामट्या आमदाराला तालुक्यातून बाहेर काढण्याची वेळ आली आहे. तालुक्यातून तालुक्यात कोट्यवधी रुपयांची कामे आणून त्यातून टक्केवारी घेऊन कोट्यवधी रुपयांची माया गोळा केली आहे असे धनगर समाजाचे नेते डॉक्टर मारुती पाटील यांनी एम एच न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले आहे. तर पाहूया डॉक्टर मारुती पाटील काय म्हणाले ते.
माळशिरस तालुक्याचे आमदार यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही माळशिरस तालुक्यामध्ये येताना आम्हाला सांगितलं होतं की मी गोर ऊस गोरगरीब ऊस तोडगार कामगाराचा मुलगा आहे आणि तुम्ही बीडवरून आला, माळशिरसमध्ये आम्ही तुम्हाला निवडून दिलं. तुम्ही त्यावेळेस आम्हाला सांगितले की मी सेवा करणार आणि मी सेवक आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला निवडून दिलं. त्यामुळे तुमचं कामच होतं आमची सेवा करायची किंवा निधी द्यायचा किंवा विकास काम करायचा. त्यामुळे तुम्ही लई गाजावाजा करायची काय कारण नाही त्याची. तुम्हाला एक सांगू इच्छितो की आमच्या पण समाजाचे आमदार होऊन गेले कैलासवासी गणपतराव देशमुख सांगोलीतून अकरा वेळा ते निवडून आले, पंचावन्न वर्ष संसदेत भाग घेतला, पण ते साधे एस टीनं रेल्वेने जायचे, प्रवास करायचे, ते स्वतःचा डबा घेऊन जायचे, ते कपडे स्वतः हाताने धुवायचे, हाताने इस्त्री करायचे आणि त्यांना जी मानधन मिळत होती ती त्यापैकी शंभर रुपये फक्त ठेवायचे आणि बाकीचे सगळे गोरगरिबाला वाटायचे. पण ती कधी त्यांनी गाजावाजा केला नाही. तुम्ही मात्र पाच वर्षात कमाल केली. तुम्ही कोट्यवधी रुपयाचा बंगला बांधला, करोडोच्या गाडी, लाखोच्या गाडीमध्ये फिरता तुम्ही आम्हाला सांगता की मी खूप मोठा विकास केला. विकास जर करायचाच असता गणपतराव बाबांनी पंचावन्न वर्षामध्ये खूप केला असता, पण शेवट त्यांना फक्त स्कॉर्पिओ गाडी घेता आली. दुसरं पण सांगतो तुम्हाला, अण्णासाहेब डांगे ते पण बीजेपी मध्ये मंत्री होते, पण ते सध्या आता वयोवृद्ध झाले, ते आश्रमशाळेमध्ये लहान मुलांबरोबर राहतात, तिथलंच अन्न खात्यात. त्यामुळं त्यामुळं तुम्ही आमच्या समाजाच्या व्यक्तींबद्दल कम्पेअर करू शकत नाही. शेजारी आमचे आमदार रामहरी रुपनर ती सुद्धा तीन गुंठ्याच्या जागेमध्ये राहतात आणि साधी इनोव्हा गाडीमध्ये फिरतात. आता उभा राहिलेले आमदार आमचे नारायणआबा पाटील ते सुद्धा माळवादाच्या घरामध्ये राहतात.
ती सुद्धा इनोव्हा गाडीच्या वर घेता आली नाही. तुम्ही मात्र खूप धमाल केली, कमाल केली पाच वर्षामध्ये. तुम्हाला अजून सांगू इच्छितो, तुमच्या बीडमधनं दोनशे ऐंशी टोळ्यांनी आमचे पैसे तालुक्यातल्या लोकांचं बुडवलेलं आहेत. ती जरी तुम्ही त्या पाच वर्षामध्ये केलं असतं तर आमचे दोनशे ऐंशी घरं उद्ध्वस्त झालेली कुटुंब ती स्थिरतामध्ये आली असते आणि ते वाचली असती, पण ती तुम्हाला ध्यान झालं नाही. तुम्ही आरोग्य दूत म्हणून फिरून सांगता माळशिरस तालुक्यामध्ये. जर आमच्या लोकांची गौतम माने असेल, तुकारामभाऊ देशमुख असेल, मी स्वतः असेल, जी आम्ही काम करतो या रुग्णांसाठी, आम्ही फोन केला तर इनामदार डॉक्टर सारखे सुद्धा डॉक्टर आमचे वीस पंचवीस हजार माफ करतात त्या पेशंटचे. डॉक्टर समीर बंडगर असो, डॉक्टर अनिल पाटील असो, हे सगळे डॉक्टर, डॉक्टर शील असते. आम्ही जरी फोन केला एखाद्याचं एक लाख रुपये बिल झालं तर वीस तीस हजार ते कमी करतात. आम्हाला सगळे डॉक्टर माळशिरस तालुक्याचे सहकार्य करतात, कारण आमची सामान्य लोकांशी नाळ जोडलेली आहे. तुम्ही जी सांगता की मी शासनाचा, ती शासनाची स्कीम तुम्ही राबवता आणि तीच आम इथं गाजावाजा करता. शासनाची स्कीम सगळीच राबवतात, फक्त एक तुम्हाला आमदार म्हणून प्रायोरिटी मिळते की तुमचे एक दोन केसेस जास्त घेतले जातात आणि तुम्ही ती त्याचं भांडवल करून फोटो टाकून ते हायलाइट करून टाकता. आम्ही कधीच असं केलं नाही. आम्ही सामान्य लोक असलो तरी असं एवढं भांडवल केलं नाही. आम्ही पण सांगायला गेलो तर आम्ही पण खूप काम केलंय. त्यामुळे तुम्ही जी काम केलं, तुम्ही ते ऑलरेडी त्याचा बेनिफिट घेतलाय. तुम्ही खूप मोठा बंगला बांधलाय, तुम्ही खूप मोठ्या गाडीमध्ये फिरता. त्यामुळं ही गाजावाजी करून मतदान डायव्हर्ट करण्याचा काय प्रयत्न करू नका. मतदार सगळं समजूतदार आहे आणि शंभर टक्के उत्तमराव जानकर हीच निवडून येतील. जसं धैर्यशील मोहिते पाटील उच्चांक मताने आले तसे उत्तमराव जानकर ही उच्चांक मताने येते. वेळ गेलेली आहे तुमची, तुम्हाला संधी दिली ती, पण तुम्ही बालिशपणाचं बोलणं करून तुम्ही जी फसवायला लागलाय लो जनतेला, लोकांना, ही करू नये. ही तुमचं काम असताना तुम्ही करायचंच असतं आमदार असताना, त्याच्यावर तुम्ही वक्तव्य करू नये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.